कन्हेरगावामध्ये लालतोंडी माकडांना हैदोस, ग्रामस्थ हैराण. वसमत तालुक्यातील कन्हेरगाव या गावामध्ये मागील 6 महिन्यापासून लालतोंडी माकडांनी धुमाकूळ घातल्यामुळे संपूर्ण ग्रामस्थ जे आहेत ते महिला, नागरिक, पुरुष तसेच बच्चे कंपनी, शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी, संपूर्ण नागरिक जे आहेत ते या लालतोंडी माकडामुळे त्रस्त झाले. सरपंच सूर्यवंशी यांनी वन विभागाला सूचना दिली. यावेळी वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी देखील आले, परंतु त्यांना पकडण्यासाठी अपयशी ठरले. तेव्हापासून गेली 6 महिन्यापासून ग्रामस्थ या लालतोंडी माकडाचा त्रास सहन करत असताना काल सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारामध्ये एका महिलेच्या घरामध्ये या लालतोंडी माकडाने व पिलाने प्रवेश केला आणि संपूर्ण साहित्य जे आहे ते नासधूस केलेले आहे. जीवनावश्यक वस्तूचं नासधूस केली असतानाच त्या महिलेला देखील त्या लालतोंडी माकडाने जखम केली आहे आणि मग या महिलांनी त्या लालतोंडी माकडाला व पिल्याला घरामध्ये कोंडून घेतलं आणि रात्रभर पाहुण्याकडे राहण्यासाठी गेले. आज सरपंच यांच्या मदतीने वन विभाग अधिकारी यांना पाचारण करण्यात आले आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या मदतीने आज या लालतोंडी माकडाला पकडण्यात यश आलेलं आहे. या पिंजऱ्यामध्ये लालतोंडी माकडाला पकडत असताना ग्रामस्थ, महिला, नागरिक मोठ्या संख्येने पाहण्यासाठी उत्सुकता झाले आणि आज वन विभागाला यश प्राप्त झाले. आज लालतोंडी माकड गावातून गेल्यामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आता या संदर्भामध्ये कन्हेरगाव या गावचे सन्माननीय सरपंच यांच्या मदतीने गावकऱ्यांना सहकार्य झाले. गावकरी आज आनंदाच्या वातावरणामध्ये आहेत. पाहूयात या संदर्भात सरपंच काय बोलतात.
मी गोविंद केशवराव सूर्यवंशी, कनेरगाव येथीलचा सरपंच. आमच्या गावात माकडाने 3 महिने झाला आज हल्ला केला होता. 3 महिने झालं लेकराला, 4-5 लेकराला चावली, बायाच्या अंगावर धावून चालली. रात्रपासून एका घरात कोंडली आम्ही. आता प्रक्रिया चालू आहे. वन विभागवाल्याला बोलून तिला धरून नेण्याचा प्रयत्न चालू आहे.
याच्या अगोदर किती दिवसापासून होती गावामध्ये?
3-4 महिने झाले गावामध्येच आहे. गावामध्ये लेकराला, 5-6 लेकराला चावलेली, म्हणून आता वन विभागवाल्याला बोलून आम्ही तिचा धरायचा प्रयत्न करायलो.
मी कन्हेरगावचा रहिवासी आहे. माझं नाव प्रवीण यादव गरजा. आमच्या गावात एक माकड आणि पिल्लू आहे. शाळेतल्या लेकरांना पण त्रास देते, गावातील माणसांना पण त्रास देते. शेतावर काही वाळू घातलेलं आहे, समजा धान्य, ज्वारी, गहू, पुन्हा घरात जाऊन माळवं वगैरे नाश करते ती. आणि बायाला तर चावा पण घ्यायला ते कमी करणार झाली. आतापर्यंत बरेच काही माणसांना, लेकरांना चावा घातलेला आहे तिनं. पुन्हा शाळेत जाताना लेकराच्या मागे लागती. शाळेतल्या लेकरांना बाजूला जावं लागायले, कारण ती रस्त्यात कधी पण बसलेली राहिली. हा, त्यांनी कळवलं होतं, वन विभागावाले आले होते, कारण वन विभागाच्या पिंजऱ्यामध्ये माकड फक्त गेलं, पिल्लू राहिलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते माकड नेलं नाही. मला असं वाटतं की याचा बंदोबस्त यांनी वन विभागाला कळून आता घेऊन जायला पाहिजेत, कारण ते एका घरामध्ये गेलती त्या बाईच्या, हिराबाई डोंगरे, हिराबाई लिंगायच्या, तर ती त्याने कोंडून घेतली ती माकडीन, कुलूप लावून ते आज रात्रपासून ती बाहेर बसलेली होती. कारण त्याला जास्त त्रास झाला, त्याच्या घरात कधी पण चालली, त्याच्या घरात माणूस नाही कोणी, बाई माणसंच आहे फक्त, एक मुलगी आणि एक आईच आहे त्याची, आणि ती त्रास करते त्यांना.
हॅलो.
हा, तुमचं नाव काय?
हिराबाई सकाराम लिंगायत.
कोणतं गाव आहे?
कनेरगाव, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा. आता ती माकडी येऊन कमीत कमी 7-8 वर्ष, 7 महिने, 8 महिने झालं. तर आता सारखा सारखा त्रास देते लेकराला, धर डस हे. आता माहिती का, लेकरू बाळ नाही काय नाही, मी आणि माझी मुलगी राहतो. आता मी कंपाऊंड घेतले तसं तिथं चार बाऱ्या झाले येणं घरात. एका दिवशी आली, मी राशन भरलं, राशनाचं पुडे होते रव्याचे, तांदळाचे आणि तेलाचा. आता मुलगी गेली बाहेर, बाहेर गेली, घरात घुसली आणि सगळं तिनं का फोडाफोड केली, हे केली. आता मग आता मी म्हणलं, मग आता काय करा, काय करा, सरपंचाला सांगितलं, पाटलाला सांगितलं. आता म्हणले धरू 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 म्हणले, तिला धरलं, एका माणसानं टोपल्यात कोंडलं, धरलं, तिचं पिलू नाही सापडलं. पिलू नाही सापडल्यावर पिंजरा बोलविला, पिंजऱ्यात धरलं. पण ते संध्याकाळच्याला कशी सोडली का कोण काय केलं ते माहित नाही. पण आता त्याच्यावर बी सारखं धरायला यायला त्याला. एका दिवशी कोमल अशी कांदा चिरायली पोहे करायला, पोहे करायला चिरायली कांदा की आली या दारावाट घुसली, या दारावाट कोमल. मग तिनं धरला अर्धा किलोचा पोह्याचा पुडा की सगळा वडीत नेला, पार बाहेर काढला. आता ते झालं इकडून तिकडून, ती मुलाला मुलाला म्हणलं तर 10-15 मुलाला डसली पार, सारखं डसायली. गड्याला काय करणार, पण बाईला आणि लेकराला. मग आता इकून तिकून झालं तर आता रात्री मी काय केलं, टीव्ही पाहायले. कोमल म्हणले, आई आपण खिचडी करू म्हणली, मी दुकानावर जाते, तांदूळ आणते. मग म्हणलं जा. मग मी टीव्ही पाहिलं की लगे आली की मला धरलं, मला बोखरलं, बोखरलं. आता हाना येणार काय ना म्हणून मी भिले. भिल्याच्या बाद आता म्हणलं काय करावं, काय करावं, म्हणून तिला वाटलं इथं काय खायला भेटेना म्हणून त्या म्हणजे घरामध्ये गेली पलीकडे, गॅसच्या तिकडे टमाटे ते राहतात. तिकडे गेल्याच्या बाद मी काय केलं, उतरले पलंगावरून, डायरेक्ट कवाड लावून घेतले.
ते कधी?
6-7 वाजले असतील, 7.
रात्री?
हो, रात्री 7.
मग तुम्ही कुठे राहिले आता रात्रभर?
रात्रभर मग भावाच्या इकडे राहिले.
मग रात्रीभरापासून ती मधात आहे समजा.
आता रात्रपासून मला हे कुलूप लावून घेतलं म्हणलं, कारण पहिल्यासारखं सोडून कोणी देतील म्हणून स्वतः कुलूप लावलं, चाबी माझ्याकडे ठेवली. म्हणलं आता पाठी हा मग आता त्रास होऊ लागला ना कोणाला बी, कारण काय काय हसतात काय लढतात त्याच्यामध्ये आपण बोला, एक हसतं एक लढतंय. आता ज्याचं पोट दुखतं त्याला काय, तर मला लय त्रास आला माहिती का, लेकरू बाळ नाही काय नाही, पण कंपाऊंड घेतल्याबद्दल ती 10-12 घरात आली.